मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदासाठी जालना जिल्ह्यातील कुठल्या उमेदवाराची वर्णी लागणार तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला भरघोस असं बहुमत मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून जालना जिल्ह्यातील महायुतीच्या पाचपैकी पाचही जागा विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ह्यामध्ये शिंदे गटाचे दोन उमेदवार विजयी झालेले आहेत, तर भाजपचे तीन उमेदवार विजयी झाल्याचे आपल्याला जालना जिल्ह्यातील पाच मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळालेले आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये जालना जिल्ह्यातील ह्या पाच विधानसभा मतदारसंघामधील कुठल्या उमेदवाराची मंत्रिपदासाठी वर्णी लागत आहे याची चर्चा देखील आता जालना जिल्ह्यातील सर्व मतदारसंघामध्ये होताना पाहण्यास मिळत आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळासाठी मंत्रिपदासाठी दोन नावे पुढे येत असताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे, ते म्हणजे एक बबनराव लोणीकर, तर दुसरं नाव आहे ते म्हणजे अर्जुन खोतकर. अर्जुन खोतकर हे शिंदे गटाचे उमेदवार असून ते जालना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. तर भाजपचे बबनराव लोणीकर हे परतूर मतदारसंघामधून विजयी झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या दोन्ही नेत्याकडे राजकीय अनुभव खूप मोठा असल्यामुळे मंत्रिपदाच्या रेसमध्ये हे दोन नावे असल्याचे आता समोर येत असून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील मंत्रिपदाची जी वर्णी आहे ती अर्जुन खोतकर यांची लागणार असल्याचे आपल्याला बोलले जात आहे. कारण जालना ह्या ठिकाणी अर्जुन खोतकर यांचा दबदबा असून जालनाला एक मंत्रिपद देण्यात येणार असल्यामुळे शिंदे गटाचे उमेदवार असलेले अर्जुन खोतकर यांनाच मंत्रिपद दिलं जाणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.